तुळजा भवानी माते वंदन करते तुला, जगदीशरावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. मी या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी माझ्या कॉलनीमध्ये जो हळदीकुंकाचा सोहळा आम्ही केलेला आहे, मी आणि माझ्या मैत्रिणी, तो तुम्हाला मी या छोट्याशा व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. तो हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. चला माझ्यासोबत, मी तुम्हाला आमच्या हळदी कुंकाची पूर्ण अरेंजमेंट दाखवते. चला तर, ही बघा, ही एक रांगोळी दिसते ना तुम्हाला, ही पण माझ्या एका मैत्रिणीनेच काढलेली आहे. चला आपण समोर जाऊया. आम्ही इथे छान अशी फ्लावर अरेंजमेंट पण करून घेतलेली आहे आणि ही सुंदरशी अशी जी डॉल दिसते ही पूर्ण तिळाची बनलेली आहे आणि इथे आर्टिफिशियल अशी साडी आहे ती आणि ही ओरिजिनल साडी आहे आणि इथे आम्ही सौभाग्यवतीचा पूर्ण साज ठेवलेला आहे. त्यानंतर इथे सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची सुबक अशी मूर्ती आम्ही ठेवली आणि इथे गाजर आणि शेंगांची अशी रांगोळी देखील एका माझ्या मैत्रिणीने काढून घेतलेली आहे. आणि ही जी गणपती बाप्पाची रांगोळी आहे ही माझ्या एका मैत्रिणी आणि मी आम्ही दोघी मिळून ही रांगोळी काढलेली आहे. आणि भव्य असा साईबाबाचा फोटो आम्ही तिथे ठेवून घेतलेला आहे आणि हळदी कुंकाचं ताट आणि ओटीचं जे गहू असतात ना ते आम्ही पाऊचमध्येच भरून देणार आहोत. आणि वाणाकरता आम्ही स्टीलचे मोठे असे वाटेच आणलेले आहे जे उपयोगात पडतात आपल्या, नेहमी आपल्या उपयोगात पडणारी वस्तू आहे ती वाटे म्हणजे. आणि इथे लोभस अशी सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि इथे माझ्या सगळ्या मैत्रिणी सुंदर सुंदर ज्या मैत्रिणी आहेत ना त्या आणखी सुंदर दिसत होत्या, त्या पूर्ण छान सजून आलेल्या आहेत बघा तुम्ही, आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये मग्न आहेत. त्यानंतर आम्ही हळदी कुंकाला सुरुवात केली. ज्याही आमच्या मैत्रिणी येत गेल्या त्यांना आम्ही सगळ्यांनी हळदी कुंकू देत गेलो. आणि आमचा तसा दहा बारा जणा जणी मैत्रिणींचा ग्रुप आहे, आम्ही सगळं मिळूनच हे हळदी कुंकू करतो. आणि बघा आम्ही सगळ्यांसोबत छान फोटो वगैरे काढून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही रील वगैरे थोडा जसा वेळ भेटला मध्ये तसे आम्ही रील पण बनवून घेतलेला आहे. त्यानंतर परत आमच्या कॉलनीमधल्या लेडीज आल्या, त्यांना आम्ही हळदी कुंकू दिलं, त्यांनी पण आम्हाला हळदी कुंकू लावलं. असा हा आमचा दरवर्षी आम्ही मोठ्या प्रमाणात आमच्या कॉलनीमध्ये हा हळदी कुंकवाचा प्रोग्राम साजरा करतो. त्यानंतर आमची जेवणाची अरेंजमेंट बघा, चला दाखवते तुम्हाला माझी जेवणाची अरेंजमेंट. आम्ही हे कॅटर्स कॅटर्सच दिला होता आम्ही जेवणाचा. इथे पनीरची भाजी आहे, इथे छान कढी आहे आंबट गोड, या तुम्ही पण या जेवायला. इथे जिरा राईस आहे, इथे दाल तडका आहे मस्तपैकी.
कॅटर्सवाल्यांनी सगळं अरेंजमेंट खूप छान केलेली होती. इथे तवा फ्राय आहे, इथे भजे, पापड, फुलके आणि स्वीटमध्ये आम्ही इथे पुरणपोळी ठेवलेली होती. त्यानंतर सर्वांकरता मंचुरियन, गरमागरम मंचुरियन खूप टेस्टी झालेले होते. आम्ही सर्वांनी थोडे थोडे खाल्लेले होते, म्हणून ती त्याची चव मला माहीत झालेली होती पहिलेच. त्यानंतर कॉफी पण होती, पण अजून म जेवण सुरू व्हायचे होते, त्यामुळे कॉफी त्यांनी लावलेली नव्हती. त्यानंतर बघा किती सुंदर आमची अरेंजमेंट आहे ते. त्यानंतर आम्ही इथे थोड्या रील्स करून घेतलेल्या आहे. व्हायरल रील आहे ती, बघा तुम्ही.
छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई.
तूने काजल लगाया दिन में रात हो गई, तूने काजल लगाया दिन में रात हो गई.
संक्रांतीची आपण वर्षभर वाट बघत असतो ना, ती संक्रांत यावर्षी अगदी कमी दिवसाकरताच आली होती. या संक्रांतीच्या दिवसामध्ये किती छान वाटतं ना, आपण प्रत्येकीकडे छान तयारी वगैरे करून जातो. ते लवकरच संपल्यासारखी वाटली यावर्षीची संक्रांत. चला तर मग असू द्या. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मंडळी माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.